झाली आहे. आठ ते दहा रुपयांवर प्रति किलो असलेला कांदा आता पंचवीस रुपये प्रति किलोवर गेलाय. तर कांद्याच्या दरामध्ये वाढ झाल्यानं शेतकरी
अमरावती भाजीपाला आवक सहाशे, किमान दर चारशे, कमाल दर नऊशे, सर्वसाधारण दर पंधराशे पन्नास. व्हिडिओ पूर्ण बघा, संपूर्ण बाजारभाव.
बाजारची लेवल आहे, एखादा वक्कल चोवीस पंचवीस रुपयांना जात आहे. आज रोजी सुद्धा या टायमाला कांद्याची आवक दोनशे गाडीच्या आसपास राहत होती. सध्या आज बाजारपेठेत आणि ऐंशी ते शंभर गाडी कांद्याची आवक आहे. आणि
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओवरती. धुळे आवक तेराशे, किमान दर दोनशे.
सिन्नर नारायणगाव आवक.
पाचशे, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर बाराशे पन्नास. सबस्क्राईब करा, लाईक करा. पुढे मनमाड आव लाल कांदा आवक तीन हजार, किमान दर दोनशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर अकराशे पन्नास. अकोला आवक हजार, किमान दर हजार, कमाल दर सोळाशे, सर्वसाधारण दर तेराशे. सबस्क्राईब करा, लाईक करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. पुढे हिंगणा आवक दोन, किमान दर पंधराशे, कमाल दर तीन हजार, सर्वसाधारण दर पण तीन हजार. भावात बदल. मित्रांनो, या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला याच्यावरती दुसरे व्हिडिओ मिळेल. लासलगाव विंचूर आवक तेरा हजार, किमान दर पाचशे, कमाल दर तेराशे, सर्वसाधारण दर बाराशे. कोपरगाव आवक दोन हजार सहाशे, किमान दर पाचशे, कमाल दर चौदाशे, सर्वसाधारण दर तेराशे. यानंतर पिंपळगाव सायखेडा आवक पाच हजार, किमान दर चारशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर आठ अकराशे ऐंशी. लाईक करा, शेअर करा. भुसावळ पंचवीस आवक, किमान दर सातशे, कमाल दर बाराशे, सर्वसाधारण दर हजार. सोलापूर लाल कांदा आवक पाच हजार आठ पाच हजार आठशे, सर्वसाधारण दर बाराशे, कमाल दर दोन हजार. पिंपळगाव सायखेडा किमान दर चारशे, कमाल दर अकराशे, सर्वसाधारण दर अकराशे ऐंशी. सबस्क्राईब करा असेच बाजारभाव पाहण्यासाठी रोज.